आपल्यासोबत आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने. तर आपण त्यांच्यासोबत बोलून बघूया की काय आनंद झालेला आहे आणि काय वेगळं केलं ह्या पोलीस स्टेशननी दुसऱ्या पोलीस स्टेशनपेक्षा. तर सर, कसं वाटतंय तुम्हाला इतक्या कमी वेळेमध्ये किंवा इतक्या कमी काळात तुम्हाला हे ISO certificate भेटले म्हणून?
निश्चितच आनंदाची बाब आहे, कारण पुण्याचे पोलीस आयुक्त सर अमितेश कुमार सरांनीच आम्हाला सूचना दिल्या होत्या की प्रत्येक पोलीस स्टेशन ISO करावं. अवघ्या 8 महिन्यामध्ये पोलीस स्टेशन 11 ऑक्टोबरला 2024ला पोलीस स्टेशन स्थापन झालं. अवघ्या 8 महिन्यामध्ये आम्ही पोलीस स्टेशनची इमारत पण उभी केली आणि त्यानंतर ISO certificate पण प्राप्त केलेलं आहे.
आणि फक्त 8 महिन्यामध्ये म्हणजे असं वेगळं काय केलंय आंबेगाव पोलीस स्टेशननी दुसऱ्या पोलीस स्टेशनपेक्षा की ज्याला हे ISO certificate भेटलंय म्हणून?
मॅडम, ISO certificate ह्यो एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं प्रमाणपत्र आहे आणि ते मिळवण्यासाठी कोणतेही आस्थापना असू द्या किंवा कोणतंही ऑफिस, कार्यालय याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावं लागतं. उदाहरणार्थ आम्ही स्वागत कक्ष उभारला, जनतेसाठी पाण्याच्या पिण्याची सुविधा केली, वॉटर कूलर बसवला. नंतर जर आग लागली तर आपल्याकडं ते अग्निशामक यंत्र असावं, ते आहेत आपल्याकडं. आमच्या ठाणे अंमलदार कक्षामध्ये फर्स्ट एड किट आहे, महिला कक्ष उभारलेला आहे, तसेच बालकक्ष उभारलेला आहे व प्रत्येक प्रत्येक अधिकारी अंमलदार जेथे बसतो त्याला स्वतंत्र कॅबिन, स्वतंत्र टेबल तसेच कॉम्प्युटर याची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी आम्ही बोर्ड लावलेला आहे, कोण अधिकारी अंमलदार बसतो त्याच्या नावासमोर त्याची पाटी आहे टेबलवर. तसेच पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर एक म्हणजे दिशादर्शक नकाशा लावलेला आहे व प्रत्येक ठिकाणी बोर्ड्स लावलेले आहेत. कॅबिनच्या बाहेर कोणाची कॅबिन आहे त्याचे नंबर लावून त्या म्हणजे कॅबिनचं नाव लिहिलेलं आहे, जेणेकरून आलेल्या नागरिकाला किंवा तक्रारदाराला कुठे जायचं हे विचारण्याची गरज पडत नाही, तो स्वतः तिथं जातो. व स्वागत कक्षामध्ये आमचे अंमलदार बसलेले असते. स्वागत कक्षामध्ये त्याच्या एंट्रीज होतात, त्यांचं समाधान झालं की असमाधानी आहेत याबाबत त्यांच्या नोंदी होतात.
सर, आपली जी वर्किंग प्रोसेस आहे, म्हणजे एखादा केस तुमच्याकडे येणार आणि तुम्ही किती तात्काळित ते म्हणजे ती केस सॉल्व्ह करतात, तुम्ही याबद्दल आम्हाला सांगू शकता?
येस मॅडम, आणि निश्चितच मी ही शाश्वती देतो की आंबेगाव पोलीस स्टेशनला आलेले प्रत्येक तक्रारदार तसे कोणीही नागरिक त्यांचा मी प्रत्येक अंमलदाराला सूचना दिलेल्या आहेत व मी स्वतः लक्ष देतो की त्यांचं तात्काळ निवारण कसं करता येईल. कोणती तक्रार असेल तर तात्काळ तक्रार दाखल करून घेतली जाते व त्याच्यावर पुढील कार्यवाही केली जाते.
अच्छा. आणि दुसऱ्या पोलीस स्टेशनपेक्षा म्हणजे इथं म्हणजे असं आहे का की जे कंप्लेंट घेऊन आले त्यांच्यासाठी खूप लवकरात लवकर सोय केल्या जाते किंवा त्याच्यावर म्हणजे लगेच लक्ष घातलं जातं?
निश्चितच मॅडम, आमच्याकडं ड्युटी ऑफिसर व जे ठाणे अंमलदार असतात त्यांना या प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. तसेच मला तात्काळ रिपोर्टिंग होतं व त्याबाबत तात्काळ आम्ही कारवाई करून घेतो.
तर आपण पाहिलं जातं की आंबेगाव पोलीस स्टेशन किती व्यवस्थित पद्धतीनं चालू आहे आणि ही गोष्ट सगळ्या पुणेकरांसाठी सध्या आनंदातच आहेत की ISO certificate मिळालेलं आहे. अजून सगळ्या पोलीस स्टेशननी या गोष्टी ऐकावी आणि अशीच कारवाई करावी. तोपर्यंत मी मृदुला नारळे, News Dotz, Pune.